नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघताय आणि काय झालंय माहिती का, सगळ्यात महत्वाचं आम्ही बिसलरी वाटप करतोय. आम्ही करतोय म्हणण्यापेक्षा अं, तुम्हाला सांगा, आमचे मित्र, एक मिनिट तुम्हाला दाखवतो, धुपेश्वर बाबा प्रसन्न त्यांच्यातर्फे अं, विठ्ठल लहरी पाणी पोळी, काय विठ्ठल लहरी पाणी पोळी योगेश भाऊ अमेरिकेवरनं त्यांनी ना अं, मित्रांनो वारकऱ्यांच्या खास मदतीसाठी, खास वारकऱ्यांच्या मदतीसाठी पाणी पोळी म्हणले अं, बिसलरी वाटप करा.
माऊली
तर अं, अशा पद्धतीने आम्ही ना बिसलरी वाटप चालू केलेलं आहे. अख्खी पिकअपच मागवलेली, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आलं का लक्षात? असं आहे मित्रांनो. तर अं, अख्खी गाडीच लोड करून आणली मस्त मध्ये. आणि हे दोस्त आहेत आपल्याला मदत करीला, मामा आहेत, परत शंकर आहे, असं द्या.
चला माऊली, लाईनशीर घ्या, गडबड नका करू, सगळ्यांना पाणी भेटन.
जरा माऊली थांबा. चला माऊली घेतली माऊली. हा चला पलीकडे बघ. कुठलं गाव माऊली? जुन्नर. अरे वा वा, जुन्नर वा. लातूर. अरे वा, लातूरचे माऊली आले. तुम्ही सातारा. अरे वा, जुन्नर. थांबा माऊली, माऊली थांबा. हा. तुम्ही माऊली.
तर मित्रांनो काय झालं, यो- योगेश भाऊंनी ना अमेरिकेहून आपल्याला आहे ना काय झालं, वारकऱ्यांसाठी खास म्हणले अं, तुम्ही मदत करा.
हा, तुम्ही गाव कुठलं माऊली? नांदेड. चला माऊली नांदेडचे.
आणि बऱ्यापैकी मग आम्ही ठरल्याप्रमाणे ना त्यांनी मग अख्खी गाडीत घे म्हणलं.
बघा तुम्ही नांदेड. चला आप्पा आम्ही कर्जत.
अं, आता वारकरी क- कमी जास्त राहते, थोडस पुढं आलोय.
चला चला माऊली, चला चला चला, मोफत पाणी आहे.
आणि जिथं पाण्याची कमतरता असते त्याच ठिकाणी आम्ही ना खास वारकऱ्यांसाठी ना अं, पाणी वाटतोय. आणि तुम्हाला साईडला स्क्रीनवरती दिसत असेल मित्रांनो, तुम्ही बघू शकताय साईडला स्क्रीनवरती बघताय तुम्ही.
वाटप आहे, वाटप माऊली, वाटप. धरा, पैसे नाहीत, वाटप आहे. धरा चला माऊली, वाटप आहे, वाटप.
एक मिनिट.
जावा जावा, माग नका बाबा.
हा, तर धुपेश्वर बाबा प्रसन्न, धुपेश्वर बाबा प्रसन्न मित्रांनो, विठ्ठल लहरी पानपोई.
हा बॉक्स
तर त्यांनी ना योगेश भाऊंनी हे केलं होतं, मस्त वाटलं, छान वाटलं.
चला माऊली, चला चला,
आणि त्यांनी दिलेल्या कामाचं ह्याच्या आधी बी आपल्याला सासवडमधनं इकडून तिकडून बऱ्याच जणांनी गुपित म्हणली नाव घेऊ नको, ती मी सगळे चहा पाण्याला वारकऱ्यांना असं आधी मध्ये पाच दहा भेटली की त्यांना बेसन भाकरी परत बरंच काय काय असं करत असतो इमानदारीने.
मोफत माऊलींची सेवा, माऊलींची सेवा आहे, काय नाही दुसरं. माऊलींची सेवा. चला माऊली, माऊलींची सेवा, माऊलींची सेवा, माऊलींची सेवा.
माऊलीला द्या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माऊलीची सेवा आहे माऊली.
वा. राम, कुठलं गाव माऊली?
घ्या घ्या माऊली, घ्या माऊली.
नांदेड. चला माऊली लांबून आले. जरा जरा.
आणि thank you. कोणाला जरी काय वाटलं तरी तुम्ही मला माझ्या प्रोफाईलवरती इन्स्टॉल नंबर दिलेला आहे, तसं काही टेन्शन नाही. असू द्या, आता हे बराच वेळ लागेल संपायला. ह्याच्यात इतक्या बाटल्या बसतात ना, भरपूर बाटल्या बसतात मित्रांनो. ह्या काही थोड्या बाटल्या नाहीत, अख्खी गाडीच घे लोड केली आहे. आणि वारकरी येतात इथं, चालूच राहतात इथं. पालखी पाठीमागे येईल, थोडं लेट होईल.
जरा माऊली मोफत आहे.
घ्या घ्या माऊली, घ्या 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 घ्या.
हा मोफत मोफत मोफत.
खास वारकरी.
माऊली सेवा.
हा, पाणी पाणी मुखात गेलं पाहिजे होय, असं नाही. घ्या घ्या माऊली, घ्या.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. घ्या घ्या पाणी घ्या. असं
अजून एक आण.
द्या. हा घ्या, दे एक बॉक्स दे. राम राम. काय म्हणता?
रोज बघतो.
अरे वा, बघताय का? धन्यवाद. काय नाही, अमेरिकेहून आमच्या मित्रांनी ना अं, गाडी पाठवली होती, म्हणजे इथं घ्या म्हणले आणि बिसलरी वाटप करा. आमचं काय नाही, आम्ही वारीतच आहे.
नव्वद.
केदारनाथ आलो की दहा दिवस झालं. अ द्या सगळ्याला द्या. या.
केदारनाथहून येऊन दहा दिवस झाले का?
हो, दहा दिवस झाले. असं नाही.
कुठं फिरायला गेलते ना मध्ये पुन्हा?
हो हो, गेलतो की गेलतो.
आला मित्र वेगळा दिसायला.
असू द्या, thank you. द्या, हाय हाय, भरपूर पाणी होय ना. अरे वा, thank you.
राहून बघत होतो मी.
होय ना, अरे वा, धन्यवाद धन्यवाद, thank you बर का. कुठली दिंडी तुमची?
आम्ही कळंब तालुका.
असं कळंब तालुक्याची दिंडी काय? आ, किती लोक आहेत तुमचे?
शंभर.
शंभर. बरीच लोक आहेत राव, बरीच लोक आहेत. मग असू द्या, मस्त वाटलं. असं नाही, चला घेतलं पाणी, चला भेटू पुढं नेक्स्ट. हा भेटू, चला. गर्दी करू नका, गर्दी करू नका. दे. चाललंय मित्रांनो, हो लाईन करा हो. द्या पटापटा लाईन करा. काय होतंय, गर्दी लय करते ती झाली म्हणजे लय गर्दी, मग आम्हाला सुसा नाही, तिघ तिघ द्यायला लागलो तरी. थांबा आता, त्यात बॅटरी आली उतरत, काय अवघड झाले बाबा माझ्या फोनची, लय अवघड झाले. द्या आ. द्या आता, गर्दी कमी कर, चल दे. थांबा आता बंद करतो, वाट लागतो हिडीवच्या लय नादी लागाय नको, आम्ही तिघच आहे. आणि हिरे आलती घेऊन ते हाय ते मदत करू लागाय. अरे वा, बघताय म्हणायचं युट्यूब. Thank you बर का. काय होय ना, होय ना, हा हा, काय नाही वाटप चाललंय हे का.
रोज एक बी सोडित नाही. हा. जेवायचं हे कार्यक्रम दाखवत होतो ना मध्ये.
हा हा, चालूच राहत. होय ना, अरे वा, thank you. होय ना, thank you बर का, धन्यवाद, thank you.
फॉलो करतोय मी.
असं ते कुठलं गाव?
वाटवाडा वाटवाडा.
असं आहे होय.
धाराशिव जिल्हा, तालुका कळंब.
बर बर बघा इथं बी मित्रांनो फॅन भेटते ते सगळ्यात महत्वाचं. असं द्या माऊली, नाही असं द्या. चला thank you.
लय आवडते व्हिडिओ खरं.
येईल हे व्हिडिओ.
मी ते तुम्ही म्हणले ना इथून पांडवाचं ते चालू होतं, त्या त्या दिवशी मी फॉलो केलं, पहिला
हा हा हा
जेवढे तुम्ही वारी ते ह्याला गेलता का
व्हिडिओ बघितला
हा
केदारनाथला,
केदारनाथ.
हा हा वा बघा केदारनाथ बी फेमस झालं म्हणायचं.
एक ना एक व्हिडिओ भेटला मी.
<laughs> असं द्या.
ती ती आपलं तुमचं ते चटणी कुठं ग-
हा हो हो
पांडवाचं ते
हा भांडवल ते नाही का खार घालायचा सगळं ते सुद्धा तुमच्या मंडळी फंडळी पोरं सगळे बघतोय की मी.
हा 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 सगळं हो वा असं द्या मस्त.
हा
हा thank you, धन्यवाद.
भेट झाली हो, चांगलं झालं.
ओके thank you. चला चला सगळ्यात महत्वाचं त्यांनी तिकडून पाठवले ही बाटले आहेत.
कोण आहे
अजून अन्नदान बी करा म्हणले तर इथं. मग अन्नदान अजून आता चार हजार लोकांचं करा म्हणलं तर इथं. मी इकडून, कारण त्यांना येणं होत नाही, पण ते इतकं दान करतात आहेत ना मित्रांनो. त्यांचं म्हणजे स्वभाव इतका भारी की मला फोन बी करतात डेली. आणि पहिल्यापासून आमचं आधी ठरलं होतं, मला म्हणलं होतं रवी दादा म्हणले अं, वारीला गेल्यानंतर काही नाही काही आपण करू. आणि मी ते ते बी बोललं तसं हे केलं नाही झालं. फ्री या फ्री तसं म्हण नका, फ्री द्या, फ्री मजा केली हो. असं द्या. अशी गंमत जम्मत बी असते. बॅटरी राहिली चार टक्के. अ पान द्या, पान द्या माऊली, पान द्या, पान द्या, पान द्या. असं नाही, असं नाही वाटा. हम्म असं द्या.
घ्या.
हम्म दिगे. अरे तसं टाकू नका, टाकू नका.
नको फेकायला कशाला काय झालं?
हा असं द्या, असं नाही. पाणी घेतलं का सगळ्यांनी? वा कुठं आलं गाव माऊली तुमचं? नांदेड. दरवर्षी येता? बर. अरे वा दरवर्षी येता तुम्ही. कसं वाटतं माऊली वारीत? छान वाटतं ना?
लातूर लातूर जिल्हा आमचा, लातूर जिल्हा.
आ लातूर जिल्हा का? बर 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 लातूर जिल्हा ओके मस्त छान. असं नाही हाय हाय वाटतंय. तुम्ही म्हणसाल लय गर्दीत घुसलो नाही, लय गर्दीत म्हणले होय तिघाला सोसायचंच नाही.
हा मग गुतडा होतो, गुतडा होतो तसा मग.
आणि काय होतंय गर्दीच्या ठिकाणी जवळ पालखी आली ना सगळे वाटते ते तिथंच, तिथं कोणी घेत नाही, लय राडा होतो.
हा
वाटतं किती किरकोळ, पण होतं काय नुसतं तमाशा.
किरकोळ. हा तमाशा. हा
आणि हिकडले ही गोरगरीब पुढे येते ते मग ह्यांना असं पाहिजेत, गरजेचं आहे, होय का नाही मामा? हा बर हे आमच्या कामाला आम्ही करतो ह्याला. तुम्ही किती लाईक आणि किती कमेंट करताल मला माहित नाही, पण योगेश भाऊसाठी एक तुम्ही लाईक आणि काहीतरी कमेंट टाका. त्यांचा फोटो बी लावलाय साईडला मित्रांनो, असं द्या. हा घ्या बाट बिसलरी घ्या, पाणी घ्या, घ्या की. घेतले घेतले. कुठलं माऊली, कुठलं गाव?
हा हिंगोली जिल्हा.
हिंगोली जिल्हा. बर बर तिकडले का? बर कसं वाटतं वारीला?
चांगला आहे हो.
छान वाटतं ना? सगळ्या मी सुविधा होत्यात का?
होत्यात.
मग आहे.
काय नाही ना माऊली.
हा माऊली बरोबर आहे, माऊली काहीच कमी नाही. हा घ्या बिसलरी बिसलरी माऊलींतर्फे बिसलरी.
जरा गंधवाले जरा गाव कुठलं? करमाळ्याचे. अरे वा आम्ही
करा माऊली.
घ्या घ्या माऊली. इथं घ्या. हा घ्या घ्या माऊली.
दोन घे.
घ्या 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 असं गाव घेऊन दे घ्या.
त्यांना पाठव.
दे. असं द्या.